आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मान्सूननं रविवारी उर्वरित महाराष्ट्र व्यापलाय. आता संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून दाखल झाल्याचं जाहीर करण्यात आलंय. सोमवारपासून सुरू होणाऱ्या आठवड्यामध्ये कोकण, गोवा इथं बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र अनेक ठिकाणी, मराठवाड्यात काही ठिकाणी तर विदर्भात अनेक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जूनचा अखेरचा आठवडा आला तरी पावसानं अपेक्षित वेग गाठलेला नाही. त्यामुळे मान्सून दाखल होऊनही पाऊस अनुभवण्यासाठी राज्यातील नागरिक प्रतीक्षा करत आहेत. येत्या आठवड्यात मात्र महाराष्ट्रात सर्वदूर पावसाची शक्यता आहे. त्यामुळे राज्यात पावसाळी वातावरण निर्माण होईल. एक जून ते तेवीस जून या कालावधीत कोकण आणि गोव्यात पावसाची नऊ टक्के तूट आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अल्पावधीत अनेक पावसानं अनुक्रमे नऊ टक्के आणि चाळीस टक्के अतिरिक्त पाऊस नोंदवला गेला. विदर्भात सोळा टक्के तूट आहे. येत्या आठवड्यातील पावसाच्या व्यापकतेमुळे कोकण आणि विदर्भातील तूट कमी होण्याची शक्यता आहे. मुंबई शहरामध्ये सरासरीपेक्षा त्रेचाळीस तर उपनगरांमध्ये सेहेचाळीस टक्के पावसाची तूट आहे. प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या पूर्वमानानुसार रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, साताऱ्याच्या घाट परिसर या भागात या आठवड्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता प्रादेशिक हवामान विभागानं या काळात वर्तवली आहे. मुंबई, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांमध्येही मंगळवारपासून तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यात सोमवारी तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.